काळ्या राती आली तरी पडलस पाणी.
घोंगटे घ्या घोंगटे, वीस रुपयाला घोंगटा हा आवाज गेल्या चार पाच दिवसापासून सोशल मीडियावर घुमत आहे. नमस्कार मंडळी, गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. घोंगटे घ्या घोंगटे हा चिमुकल्याचा बोबडा आवाज ऐकल्यावर मन सुन्न होते. गरीब घरातील हा चिमुकला किती तळमळीने भर पावसात घोंगटे विकत आहे. हा व्हिडिओ पंढरपूर ह्या ठिकाणचा असल्याचे पाठीमागच्या दृश्यातून आपल्याला समजत आहे. पंढरपूरच्या वारीत गेलेले अनेक वारकरी पावसात भिजत आहेत. त्यातच त्यांच्या संरक्षणाकरता हा गरीब कुटुंबातील चिमुकला वीस रुपयाला घोंगटे घ्या घोंगटे असं म्हणत घोंगटे विकण्याचे काम करत आहे. त्याच्या जवळ अनेक घोंगटे असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तो शेवटी सर्व घोंगटे विकल्याच्या नंतर स्वतःच्या डोक्यावर असलेला घोंगटा देखील विक्री करत आहे. हे चित्र आहे पंढरपूरच्या चंद्रभागा तीरावरील. ह्या चिमुकल्याचा हा घोंगटे विक्रीचा व्हिडिओ पाहून असे वाटते की देव त्यालाच संघर्ष करायला लावतो ज्याच्यात संघर्ष करण्याची ताकद असते. ह्या चिमुकल्याचा हा घोंगटे विक्रीचा हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर प्रत्येकाचे मन मात्र सुन्न झाल्यासारखे वाटत आहे. घोंगटे घ्या घोंगटे, वीस रुपयाला घोंगटे असं म्हणत चंद्रभागेच्या तीरावर भर पावसामध्ये हा चिमुकला घोंगटे विक्रीचं काम करत आहे. तुम्ही पाहू शकता, साधारणतः ह्या चिमुकल्याचे वय पाच ते सहा वर्ष असू शकते. आपल्या बोबड्या आवाजामध्ये भर पावसामध्ये अनेकांना घोंगटे घ्या घोंगटे, वीस रुपयाला घोंगटे असं म्हणत आपल्या जवळील असलेले घोंगटे विक्री करण्याचे काम करत आहे. त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर हा नक्कीच एखाद्या सर्वसाधारण कुटुंबातील चिमुकला असल्याचे आपल्याला ह्या चित्रातून दिसून येत आहे. हा घोंगटे विकण्याचा हा त्याचा संघर्ष पाहिल्याच्या नंतर प्रत्येकाचे मन सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही. हाच चिमुकल्याचा घोंगटे विक्रीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.